नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक सुनीलपंत खेरडे, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर. तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण पुढील आपला हवामान अंदाज देऊया. तर सध्याचं जे तापमान वाढत चाललेलं आहे त्यावर एक थोडं आपण नजर टाकूया की नेमकं हे तापमान किती दिवस राहील आणि कसं राहील आणि हे कशामुळं होतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या हा जो एप्रिल महिन्यातील जे तापमान आहे ते आतापर्यंत जर विचार केला तर आपण हे मागील आठवड्यामध्ये आपण एका अंदाजामध्ये सांगितलेलं होतं की आणि मागील वर्षीसुद्धा सांगितलेलं होतं की दोन हजार पंचवीस हे सर्वात उष्ण वर्ष म्हणून आपणास दिसेल, तर ठीक तसं घडताना दिसत आहे. तर आता ब बघून या आता आपण बघूया की नेमकं हे कशामुळं होतं आहे. तर याला बरेच कारणं आहेत शेतकरी मित्रांनो. सर्वात पहिलं कारण जे आहे ते ग्लोबल वॉर्मिंग, दुसरं हरितगृहाचे जे परिणाम, जे वातावरणामध्ये जे विषारी वायू घटक जे सोडण्यात येत आहे त्यामुळे सुद्धा तापमान वाढत आहे. आणि सर्वात मोठा म्हणजे कारण म्हणजे मानवाचा हस्तक्षेप, जे आपल्या सध्या सुरू आपल्या सभोवताली जे बेसुमार वृक्षतोड सुरू आहे, शहरीकरणचा जो वेग वाढलेला आहे, शहरीकरणामध्ये काँक्रिटीकरण जे वाढलेलं आहे यामुळं सुद्धा तापमान वाढलेलं आहे. आणि आणखीन एक इफेक्ट म्हणजे अल्निनो इफेक्ट. तर काय होतं आहे की पॅसिफिक महासागरामध्ये, प्रशांत महासागरामध्ये जे समुद्राचं जे तापमान वाढलेलं आहे तो सुद्धा एक महत्त्वाचं कारण जे आहे जे जागतिक तापमान वाढीला आता सध्या जे आपल्या भारतात जे तापमान वाढ आपणास दिसत आहे आणि विशेष करून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, तर हे मुख्य कारण आपण म्हणू शकता. आणि मानवाचा जो हस्तक्षेप सुरू आहे, बेसुमार जे जंगलतोड सुरू आहे, ठिकठिकाणी सिमेंटचे रस्तेकरण, कॉन्क्रीटीकरण जे सुरू आहे यामुळे सुद्धा प्रचंड तापमान वाढ होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे स्क्रीनवर बघताय की जवळपास आपला जो महाराष्ट्र आहे तो गडद अशा लाल रंगामध्ये जो दिसतोय, तर भारतामध्ये सध्या राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या भागापुरतंच तापमान वाढ आपणास दिसत आहे. आणि त्याला कारण आहे की राजस्थानकडनं जे वाळवंटामधनं जे उष्णते वारे येत आहे त्यामुळे सुद्धा आपल्या इथे मध्य भारता मध्य महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये याची उन्हाची झडे भो खूप लागत आहे. तर काय होतं शेतकरी मित्रांनो, हा जो उन्हाचा जो तापमानवाढीचा जो पिरियड आहे तो अठ्ठावीस तारखेपर्यंत, अठ्ठावीस एप्रिलपर्यंत आपणास बघायला मिळेल. अठ्ठावीस एप्रिलनंतर थोडं तापमान किंचित कमी व्हायला लागेल, कारण काय होतं आहे की मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये थोडं ढगाळ परिस्थिती जास्त बघायला मिळेल आणि बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता राहील. तर आज आज आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपण एक हवामान अंदाज देऊया, नेमकं पावसाळी वातावरण कुठे राहील आणि कसं राहील. तर काय होतं शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार स्थानिक वातावरणाचा पाऊस हा बऱ्याच ठिकाणी पडतोय आणि काही ठिकाणी गारासुद्धा पडत आहे. तर गारा पडायला स्थानिक वातावरण शंभर टक्के कारणीभूत ठरतं.
प्रत्येक ठिकाणी गारपीट होणार नाही हे मी मागे पण सांगितलेलं होतं, पण ज्या ठिकाणी स्थानिक वातावरणाची जोड मिळेल तर त्या ठिकाणी गारपीट शक्य आहे. तर नेमकं आता आपण बघूया महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण आहे आज, उद्या आणि पुढील कसं राहील. तर शेतकरी मित्रांनो, कालपासनं काय होतंय की राज्यामध्ये वातावरणात बराचसा फरक आपणास दिसत आहे. बऱ्याच ठिकाणी ढगाळ परिस्थितीसुद्धा दिसत आहे. तर काय होतं, हा जो आपला दक्षिण पूर्व महाराष्ट्राचा जो प्रदेश आहे या भागामध्ये कालपासनं वाऱ्याची गतीसुद्धा वाढण्यास वाढताना दिसत आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी या दोन तीन मागील दोन तीन दिवसापासनं अवकाळी पावसाची शक्यता खूप वर्तवण्यात येत होती आणि ठीक त्यानुसार बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसा पडलेला सुद्धा आहे आणि तो पुढे परत पुढे परत पडणार सुद्धा आहे. तर नेमका आज हा पाऊस हा कुठे राहील ते आपणास ग्राफिकच्या सहाय्याने सांगतो की हा जो कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूरच्या दक्षिण भागामध्ये बेळगाव लगत या भागामध्ये अवकाळी पावसाची संध्याकाळी ते रात्री उशिरा दरम्यानपर्यंत पावसाची शक्यता राहील. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण भाग, लातूरचा दक्षिण भाग, इकडे बीडचा मध्य भाग अवकाळी पावसाची शक्यता राहील. तर नांदेडचा दक्षिण भाग या भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाची शक्यता राहील. इकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसदचा परिसरामध्ये थोडं स्थानिक वातावरणामध्ये कमी कालावधीसाठी पावसाची शक्यता आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये राहील. तसेच धाराशिव जिल्ह्याचा दक्षिण भाग पुन्हा आज पावसाची शक्यता राहील. तर शेतकरी मित्रांनो, परत एक तारखेपासनं एक मेपासनं वा राज्यामध्ये वातावरण खराब होण्यास सुरुवात होताना दिसत आहे. तर साधारण एक ते पाच दरम्यान स्थानिक वातावरणामध्ये सर्वत्र पावसा नसणार आहे आणि शक्यतोवर हा पाऊस जो आहे तो या भागामध्येच राहील. म्हणजे शा जास्तीत जास्त संभाजीनगर, जळगावचा दक्षिण भाग, विदर्भामधील वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, पूर्व विदर्भ भागामधील भंडारा, गोंदिया या भागामध्ये, तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाची फार शक्यता कमी राहील. स्थानिक वातावरण झालं तर अपवाद म्हणून पाऊस पडण्याची शक्यता राहील. तर आपण इकडे बघूया पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच कोकण, गोवा या भागामध्ये पावसाची शक्यता राहील. नंतर बीड जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरणामध्ये मध्यम भागामध्ये पाटोदा वगैरे या परिसरामध्ये पावसाची शक्यता राहील. तर धाराशिवचा जर बघितला तर तो मध्य भाग आणि दक्षिण भाग या भागामध्ये पावसाची शक्यता राहील. लातूर, नांदेडमध्ये सुद्धा दक्षिण भागामध्येच पावसाची शक्यता राहील. यवतमाळमध्ये उमर उमरखेड, पुसद या भागामध्ये शक्यता राहील. पूर्व विदर्भामध्ये थोडं अवकाळीचं स्वरूप हे जास्त बघायला मिळेल, कारण काय होतंय की खाली दक्षिणेकडे कमी दाबाची शृंखला तयार होताना दिसत आहे. या कमी दाबाचा प्रभाव म्हणून खालील जो दक्षिण जो बॉर्डर आहे आपला या भागामध्येच हे वातावरण सक्रिय राहील. इकडे जर नाशिक जिल्ह्याचा जर प्र विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये शक्यतो ढगाळ परिस्थिती बघायला मिळेल. फार मोजकं झालं तर नांदगाव वगैरे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता राहील दिसत आहे पहाटे दरम्यान. तर धुळे जिल्ह्यातील साक्री वगैरे या भागामध्ये थोडं स्थानिक वातावरणामध्ये पाऊस पडू शकतो. बाकी जळगाव जिल्ह्यामध्ये पण स्थानिक वातावरणाचंच वातावरण राहील. तसं ठस ठोस कुठलंही अशी पावसासाठी संपूर्ण ठिकाणी पाऊस पडण्यासाठी अशी कुठलीही ठोस प्रणाली सध्या राज्यामध्ये विकसित नाही आहे. फक्त काय होतं आहे की हा तापमान जे वाढलेलं आहे या तापमान वाढीमुळं बाष्प खे बाष्प भरपूर प्रमाणात तयार होत आहे आणि त्यामुळे स्थानिक ढग आपणास बघावयास मिळत आहे. तर विदर्भामध्ये आज अमरावती जिल्ह्यामध्ये पण सुद्धा आज आणि उद्या काही मोजक्याच ठिकाणी पाऊस पडू शकतो. अकोला जिल्ह्यामध्ये आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज पण काही ठिकाणी उष्णतेची लाट ही आपणास बघायला मिळेल. तर जसं सांगितल्याप्रमाणे उष्णतेची लाट जी आहे ती अठ्ठावीस तारखेपर्यंत आपणास बघायला मिळेल. अठ्ठावीस तारखेनंतर तापमान हे कमी होत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, एक हवामान साक्षरता अभियानानुसार जर जे मी तुम्हाला एक ॲप दिलेलं होतं वेदर अँड रडार नावाचं प्रो ॲप्लिकेशन, तर ठीक बऱ्याच जणांचं मला फोन आले आणि काही जणांचे मेसेजसुद्धा आले की सर हे ॲप्लिकेशन वापरायचं कसं हे आम्हाला एकदा सांगा तुम्ही. तर त्यासाठी पण एक थोडं थोडक्यात तुम्हाला एक सांगतो की नेमकं ते वापरायचं कसं. तर हे जे आपल्याला वेदर अँड रडार जे ॲप दिसत आहे शेतकरी मित्रांनो, तर याचा उपयोग आपण दैनंदिन म्हणजे जो सध्याचा जो स्थानिक वातावरण झालं किंवा दोन किंवा तीन दिवसाचं जर वातावरण आपणास बघायचं असेल तर आपण याद्वारे सटीक बघू शकतात. बरेचसे हवामान अभ्यासक यानुसार सुद्धा आपणास मेसेज टाकून अंदाज देतात आणि ठीक त्यानुसार आपणास दिसत असेल की पाऊस त्या ठिकाणी पडतोय. तर वेदर अँड रडार ॲप कसं वापरायचं ते आपण बघूया. तर हा जो आता सध्या तुम्हाला जो दिसत आहे हा हा जो सिम्बॉल आहे हा ढगांचा आहे. नेमका आज ढगाळ परिस्थिती कशी राहील, कुठे राहील त्यानुसार आपणास दिसत आहे. तर आज संभाजीनगर, नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये ढगाळ परिस्थिती राहील. जळगाव परिसरात, विदर्भामध्ये परि ढगाळ परिस्थिती राहील. तसेच इकडे हा जो दक्षिण पूर्व भाग जो आहे राज्याचा, या भागामध्ये पण ढगाळ परिस्थिती आपणास दिसेल. तर दुसरा सिम्बॉल हा जो आहे तो आहे पावसाचा. तर नेमकं पावसाचं वातावरण हे राज्यामध्ये कुठे राहील, तर सांगितल्याप्रमाणे हा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये पावसाचं वातावरण राहील. सांगली जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये, सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरणामध्ये मध्य भागामध्ये पाऊस पडेल, पैठणच्या दक्षिण भागामध्ये. तसेच इकडे पुसद, उमरखेड या भागामध्ये आज आणि उद्या पावसाची शक्यता राहील. नांदूर नांदेड, लातूरचा दक्षिण भागसुद्धा पावसाची शक्यता राहील. धाराशिव जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते जोरदार असं वादळी वाऱ्यासह पाऊस राहील. काही ठिकाणी जर स्थानिक वातावरणाची जर जोड मिळाली तर आपणास या दक्षिण भागामध्ये गारा पडण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. तर नेमकं आता बघूया खालचा सिम्बॉल कसला आहे. तर हा जो तीन नंबरचा जो सिम्बॉल आहे शेतकरी मित्रांनो, हा आहे टेम्परेचरचा. तर तापमान नेमकं कसं राहील पुढील चार पाच दिवसाचं तापमान आपणास या ॲपद्वारे दिसू शकेल की आता जसं की आपण दिसू आपणास दिसत आहे की नागपूरला सध्या बत्तीस आहे, तर हे हळूहळू वाढण्याचं काम. तर सध्या नागपूरला एक्केचाळीस डिग्री तापमान दाखवत आहे.
बेचाळीस डिग्रीपर्यंत हे आज जाणार आहे. तर आज आपणास सांगू इच्छितो की अकोला आणि ब्रह्मपुरी या ठिकाणी तीव्र उष्णतेची लाट ही जाऊ शकते. कालचं जर ब्रह्मपुरीचं जर तापमान बघितलं तर हे पंचेचाळीस पॉईंट नऊ डिग्री आहे, जे देशात सर्वोच्च दिसत आहे. तसेच चंद्रपूरचं सुद्धा पंचेचाळीस पॉईंट दोनवर काल तापमान गेलेलं होतं. विदर्भातील बुलढाणा जिल्हा सोडता सर्व जिल्ह्याचं तापमान हे बेचाळीस डिग्रीच्या वर झालेलं होतं आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पण सुद्धा बेचाळीस डिग्री, तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण तापमान हे वाढण्यास आपला वाढताना आपल्याला दिसत आहे. तर हा जो चौथा सिम्बॉल आहे, हा जो खालचा जो सिम्बॉल आहे तो आहे हवेचा. यानुसार आपणास कुठे किती किलोमीटर पर प्रति हवर म्हणजे किलोमीटर प्रति तास या वाऱ्या वारा वाहतो हे आपणास याद्वारे दिसत दिसणार आहे. तर खालचा जो सिम्बॉल आहे शेतकरी मित्रांनो तो आहे विजांचा. लाईव्हमध्ये सध्या विजा कुठे सुरू आहे ते आपणास या याद्वारे दिसेल की जसे की आपण बघू शकता दक्षिणेकडे मदुराई भागामध्ये सध्या विजेचं वातावरण सुरू आहे. तिरुनेलवेली, तिरुवनंतपुरम या भागामध्ये पाऊस, जोरदार पाऊस सुरू आहे आणि गडगडाटही वातावरण सुरू आहे. तर असं हे वेदर अँड रडार ॲप. तर पुढील व्हिडिओमध्ये आणखीन आपण काही लेटेस्ट जे ॲप आलेले आहे त्याबद्दल थोडा शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत आणि <clears throat> एक स्पेशल सेशन ठेवणार आहोत. त्यामुळे हवामान अंदाज कसा द्यावा हे सुद्धा आपणास मी शिकवणार आहे.